गाईस, बघू शकता आम्ही आलो आता गावाला. बघा, आम्ही जातो व्हाळावर आंघोळ करायला. बघा रस्ता, चाललोय व्हाळावर आंघोळ करायला. कालच आलो गावावरून. हा बघा रस्ता, आता पोचतोय व्हाळावर आंघोळ करायला. बघू शकता, हे बघा अशी नदी आहे मस्त. हे बघा, तिकडे आंघोळ करतायत, तिथे अर्धे कपडे धुत आहेत. बघा, आम्ही वळात आलो आता. <laughs> तो भावाचा मुलगा आहे माझा. या रे पो.
नाही येते का भाऊ?
बघा कसा पोहतोय. हा बघा, पूर्ण पाणी बाहेर काढतोय. आता घरी आमची झाली आंघोळ करून. मी तर नाही केली आंघोळ, मी तर घरी केलेली आंघोळ. आता चाललोय आत्तेकडे देवगडला. तुम्हाला पुढे दाखवतो मी, बघा. जाणार आहे STने, तर तुम्हाला STमध्ये दाखवतो तिकडे जाऊन. तिकडे ही सर्व बघा काजूची झाडं आहेत, ही सर्व काजूची झाडं आहेत ही. इथे बघा किती काजू आहे. आणि ते आंब्याचं झाड आहे, रायवळ आंब्याचं झाड आहे ते पुढे बघा. संदीपची गाडी आहे ना, बघा निघालोय आम्ही गाडी. आणि माकडं बघा, माकडं हे बघा, बंदर. तो बघा तिथे, तो बघा, तो बघा तिथे, तो बघा उड्या मारतोय कसं. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा, ते बघा कसे जात आहेत वरती माकडं.
ते पाणी पियायला आलंय, ताण लागले. बस अजून काही येत नाही तिथून, ST. बघा, आलो स्टॉपवरती. हे माझ्या भावाचा लग्नाचा बॅनर लागला आहे. आज हळदी आहे. इथून रस्ता माझ्या गावाला जायला. आता आलो आम्ही बस स्टॉपला, बघू शकता. हा बघा बस स्टॉप. इथून बस येईल, ST येईल, ST. मग जाऊ इथून खाली सरळ तिथे. तिथून रस्ता आहे जायला देवगडला. दाखवतो तुम्हाला. आली लाल परी. आता ह्यांनी जाणार आहे आम्ही. आलो आत्याकडे. आता चालतोय रस्त्यावरती. हातात पिशवी आहे. तो दादा घ्यायला आला आम्हाला गाडी. ॲक्टिवाने आलो. चला, रस्ता दाखवा. पुढे कसं आहे झाड बघा, किती खतरनाक वाटतंय. बघा, किती खतरनाक झाड वाटतंय. बघा, इथे पण आहे. हे बघा, बघा किती खतरनाक झाड वाटतंय. बघा, चालतोय. अँगल थोडा मिस्टेक होईल, पण बघा तुम्ही. बघा. भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी, घराच्या इथे जाऊन भेटतो. घर कसं आहे बघा, मस्त आहे ना. समोरच बघा समुद्र आहे, बघू शकता समोर समुद्र आहे. तुम्हाला दाखवतो नंतर गच्चीवर जाऊन. दिसतोय समुद्र, मस्त आहे ना. खिडकीतून बघा समुद्र.
गाईस, गच्चीवरून कसा दिसतोय समुद्र हे बघा.
हे पाणी काढतोय चिकन पण.
हे बघा, आंब्याची साठ इथे.
काय करतोय?
हे बघा, कसं घातलंय आंब्याचं हे बघा. हे बघा, किती आंब्याचं साठ आहे साठ. हे समुद्र बघू शकता तुम्ही कसा दिसतोय. हा बघा, युवराज हाय कर.
हाय.
ही बघा ही जुई इथे आत्तीच्या इथे गच्चीवरती. काय समोर बघा, काय मस्त दिसतंय समुद्र. बघू शकता तुम्ही, समुद्र आहे. पहिला आम्ही बोटीने जायचो, आता तो दादा कामाला गेलाय म्हणून, नाही तर आपण गेलो असतो बोटीने. बोट आहे यांची, आणि तिकडे जातो समुद्रावरती कालवा पकडायला. आता जाऊ, आत्तीला घेऊ आणि घरी जाऊ आपल्या इथे. मग दाखवतो तुम्हाला तिकडे जाऊ. चला बाय. बघू शकता तुम्ही व्ह्यू बघा. हा बघा, बघा व्ह्यू मस्त आहे एकदम. ते बघा आंबे, हे बघा पूर्ण भरलेले आहेत. ऑर्डर आहे. हे बघा, भरलेले आहेत सर्व आंबे इथे. हे बघा तिथे आहे, तिथे पूर्ण आंबे आहेत. युवराज हाय कर, हाय कर. हे बघा तिथे. हा बघा काय बघतोय, काय बघतोय रे, काय बघतोय? कोणाचा मोबाईल आहे?
बाबा.
तुझ्याकडे मोबाईल आहे?
हा.
आईला कितवीला आहे तू? दुसरीला. हाय कर युवराज,
हाय.
इथे बघ, हाय कर.
हाय.
तुम्हाला समुद्र बघा, बघा समुद्र घराच्या इथून किती जवळ आहे बघा. बघा समुद्र. काही बघू शकता समुद्र बघा किती पाठी मस्त आहे. आता आम्ही जाणार आहे इथून. बघा समुद्र काय मस्त आहे. भरतीचा टाइम आहे. सकाळीच दादा जाऊन आला, शिवले काढून आला, शिवलेला गेलेला दादा. आता आम्ही जाणार होतो बोटीने. मला असं दाखवतो बघा, काय मस्त आहे. मी एकटा चालू आहे इथे, मला घेऊन म्हणून. आम्ही नंतर येऊ तेव्हा तुम्हाला दाखवू फोटो बिटो काढून. मस्त इथे येऊन फोटोशूट करू आम्ही. बघा का मस्त समुद्र आहे. बघा.
आता कंटिन्यू करतोय मी. काल आलो, तुम्हाला बोललो दाखवतो पुढे, पण लेट झाला जास्त, मी झोपलो, दिवसभर फिरत होतो ना म्हणून. तर आता लग्न आहे आज, तर मी कपडे घातले ते बघा. इथे फोटोशूट करायला आलो आहे. तर फोटोशूट करून नंतर तुम्हाला दाखवतो, फोटो बिटो काढून इंस्टाग्रामला टाकीन फोटो. इथे फोटो काढणार आहे आम्ही, दाखवतो तुम्हाला, थांबा पुढे जाऊन. बघा तिथे, तिथे पाठी फोटो काढणार आहे, दाखवतो तुम्हाला तिकडे फोटो काढून मस्त. आलो इथे फोटो काढायला, चला भेटू फोटो काढून. झाले आमचे आता फोटो बिटो काढून, आता आम्ही चाललो आहे घरी. तुम्हाला दाखवतो, आमचे दोघ माझे फोटो काढले, दोन मित्र होते त्यांनी काढले फोटो. तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन, पुढे बघत राहा. चला ते बघा, चल या दोघांनी फोटो काढले माझे. चला पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. तिकडे लग्नाच्या इथे जातो, हॉल आहे वरती, तिथे इथे बघा, तिथे हॉल आहे, तिथे हॉल आहे. तिथे जाऊन नंतर तुम्हाला दाखवतो मी, डेकोरेशन केलं आहे ते. चला भेटू मग पुढे.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली नवरी बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल डोई, अंतरपाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
हे नको. नाही, नाही. भाजी झाली, भाजी पोळी झाली.
एवढा पाठ, एवढा लग्न करतो आणि नाव नाही पाठ. Cheating, cheating.
One bottle, two glass.
One bottle, two glass.
One bottle, two glass. वर्षा आमची फर्स्ट क्लास. अरे, एक नंबर.
वा, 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 वा.
काय घ्या? हे खोलून, खोलून. हे वर्षा खोलून.
नोट बघून घे रे.
ए, वर्षा खोलून बघ, खोलून. ए, खोलून बघ. खोलून बघ, खोलून. बाहेर, बाहेर काढ, बाहेर काढ. बाहेर काढ, बाहेर काढ.
किती जण आहेत त्याच्यामध्ये? एक, दोन, तीन, चार, पाच. किती जण आहेत? पाच जण आहेत.
ए, तुमच्या ग्रुपचा अकाउंट नंबर द्या.
हाय गाईज, आता ब्लॉग एंड करतोय. टाकले, आता एडिट करायचा आहे, एडिट केला थोडा थोडा, फक्त सॉन्ग टाकायचे, ते नेटवर्क नाही म्हणून थोडा प्रॉब्लेम होतो आहे. बघा, सांगा कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं नॉर्मलच काढला, मला एवढं येत नाही करायला ब्लॉग, पण आता स्टार्टिंग केली आहे ना म्हणून. तर सांगा, थोडा समजून घ्या, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. बाय, नंतर भेटू आपण दुसऱ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.